बऱ्याच जणांना बरेच प्रश्न पडलेत आणि म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओमधून मी तुमच्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. नमस्कार मंडळी, मी सायली, तुमची जवळची मैत्रीण. तर सगळ्यात पहिला आणि जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे मी कोणती पुस्तकं वाचते, त्या पुस्तकांची लिस्ट सांग, स्त्रियांनी कोणती पुस्तकं वाचली पाहिजेत आणि वाचनाची सवय कशी लावली पाहिजे. मी कोणती पुस्तकं वाचते यावरती ऑलरेडी मी एका व्हिडिओमध्ये बोललेली आहे, पण तुम्ही सतत हा प्रश्न विचारताय म्हणून पुन्हा एकदा सांगते. मला कोणतंही पुस्तक वाचायला आवडतं. मला सुधामूर्ती जास्तीत जास्त वाचायला आवडतात.
मराठीमध्ये अनेक मोठमोठे लेखक, कवी, कवयित्री होऊन गेलेले आहेत. त्या सगळ्यांचीच सगळी पुस्तकं मला वाचायला खूप जास्त आवडतात.
त्याचबरोबर सेल्फ ग्रोथवरती जी पुस्तकं असतात तीसुद्धा मला खूप जास्त वाचायला आवडतात. ब्रह्मांडाविषयीची पुस्तकं असतात लाईक the secret वगैरे, ती पुस्तकंसुद्धा मला खूप जास्त वाचायला आवडतात आणि हे असं सगळं वाचन मी करत असते. त्याचबरोबर आत्मचरित्रसुद्धा मी वाचते, कादंबऱ्यासुद्धा मी वाचते. एकंदरीतच काय तर मी भरपूर पुस्तकं वाचते. मला कोणतंही पुस्तक समोर आलं की ते वाचायला आवडतं. पुस्तकांची खरेदी करायला जाताना मी कधीच ठरवत नाही की मला हे हे पुस्तक घ्यायचं आहे म्हणून. मी दुकानामध्ये जाते, मला जे पुस्तक आवडतं ते पटकन मी घेते आणि वाचायला सुरुवात करते. गौर गोपाल दास असतील, गौरांग दास असतील, बरेच बरेच व्यक्तिमत्व आहेत ज्यांची खूपच सुंदर पुस्तकं आहेत. इंग्रजी पुस्तकांचे मराठी अनुवाद मी वाचते. जर तुम्हाला हे कन्फ्युजन असेल की मी कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे, तर तुम्ही यूट्यूबवरती आधी 15 ते 20 मिनिटांच्या पुस्तकांच्या समरी असतात त्या ऐकू शकता. बुक समरी म्हणून टाकल्यानंतर भरपूर समरीज तुमच्यासमोर येतील आणि त्या ऐकून तुम्ही त्यातलं एखादं पुस्तक सिलेक्ट करून ते मागवू शकता आणि वाचू शकता. प्रत्येक पुस्तक जे आहे ते आपलं आयुष्य बदलवून टाकतं. असं कोणतंच एखादं पुस्तक नाही आहे की ते वाचल्यावरच आपल्यामध्ये खूप जास्त फरक पडतो. जे काही आपण वाचतो, वर्तमानपत्रामधले लेख आपण वाचतो, सोशल मीडियावरती बरेच जण लिहितात त्यांचे लेख आपण वाचतो आणि आपल्याला मराठी साहित्य तर खूप छान लाभलं आहे, खूप मस्त वारसा आहे आपल्याकडे मराठी साहित्याचा.
खूप मोठा खजिना आहे आणि तो आपण शोधून काढला पाहिजे, वाचला पाहिजे. आणि जर वाचनाची सवय कशी लावायची हे तुम्ही विचाराल तर वाचायचं आहे, काम आहे म्हणून कधीच नाही वाचायचं. जे आपण वाचतो ना ते खूप फील करायचं, त्या अनुभवामध्ये स्वतः शिरायचं आणि मग वाचायचं. रोज 5 पानं 10 पानं अशी आपण सुरुवात केली ना, आपोआपच आपल्यामध्ये क्युरिओसिटी निर्माण होते की पुढे काय, पुढे काय. आणि एकदा का आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वामध्ये फरक दिसायला लागला की आपोआपच आपला पुस्तकांकडे कल वाढू लागतो, कारण त्याचे फायदे आपल्याला दिसू लागतात आणि आपण खूप जास्त पुस्तकांमध्ये रमू लागतो.
इंस्टाग्रामवरती भरपूर पुस्तकांचे पेजेस आहेत, त्या पेजेसला फॉलो केल्यानंतरसुद्धा तुम्हाला घरबसल्या पुस्तकांची भरपूर माहिती मिळेल.
त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की अपयशाच्या गिल्टमधून कसं बाहेर पडायचं, त्यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे परवा दिवशी, तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. Time management work plus home हे कसं करायचं हा प्रश्न मला विचारला गेला आहे. ह्या विषयावरती एक सविस्तर व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. पुढचा प्रश्न मला असा विचारला गेला होता की कृतज्ञता का आणि कशी व्यक्त करायची. कृतज्ञता का व्यक्त करायची, कृतज्ञतेमुळे काय जादू आपल्या आयुष्यात होते, यावरती मी ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि कशी व्यक्त करायची याबद्दल सविस्तर सांग असं जर तुम्ही विचारलं तर खूप सोपं आहे. ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या वस्तूंनी, ज्या ज्या ठिकाणांमुळे आपल्याला खूप छान वाटलेलं आहे, मदत झालेली आहे, ते सरळ सरळ लिहून काढायचं. एखाद दुसरं उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगते. आमच्या घरामध्ये रोज काम करण्यासाठी माझ्या मदतीसाठी ताई येतात. त्या ताईंमुळे मला स्वतःसाठी थोडासा वेळ मिळतो, म्हणून मी त्या ताईंबद्दल खूप कृतज्ञ आहे. आज माझ्या मिस्टरांनी मला एखादं काम करण्यामध्ये मदत केलेली आहे, म्हणून मी माझ्या मिस्टरांप्रती कृतज्ञ आहे. आज माझे मिस्टर माझ्याशी ह्या ह्या विषयावरती बोलले आणि त्यांच्याशी बोलून मला खूप छान वाटलं, म्हणून मी त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे. आज माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला, तिच्याशी गप्पा केल्यानंतर मला खूप फ्रेश वाटलं, म्हणून मी माझ्या मैत्रिणीप्रती कृतज्ञ आहे. आज मला एखाद्या व्यक्तीने ही ही भेटवस्तू दिलेली आहे, म्हणून मी त्यांच्याप्रती कृतज्ञ आहे. आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये बरेच असे अनुभव घडत असतात जे आपण सरळ सरळ लिहून काढायचे. खूप लहानातली लहान गोष्ट तिथपासून ते मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत आपण सगळे अनुभव, आपल्याला झालेली सगळी मदत लिहून काढू शकतो. आणि नुसती मदतच का, जर आपल्याला आनंद झाला असेल किंवा आपल्याला एखाद्या व्यक्तीसोबत बोलून खूप छान वाटलं असणार आहे किंवा आपल्याला एखाद्या शिक्षकाने काहीतरी शिकवलं असणार आहे किंवा एखाद्या व्यक्तीकडून आपण काहीतरी शिकलो असू, ते सुद्धा आपण लिहू शकतो आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करू शकतो.
खूप लहान लहान गोष्टी असतात, खूप लहान लहान गोष्टींपासून मोठ्यातल्या मोठ्या गोष्टीपर्यंत आपण लिखाणामधून कृतज्ञता व्यक्त करू शकतो. मी रात्री झोपताना ही गोष्ट करते. रोज नाही जमलं तर 3 ते 4 दिवसातून एकदा मी ही गोष्ट करत असते. आणि जेव्हा आपण ही कृतज्ञतेची डायरी लिहायला बसतो त्यावेळेला दिवसाच्या शेवटी आपल्या डोक्यामध्ये फक्त हेच राहतं की कोणी कोणी आपल्याला मदत केली, कोणाकोणामुळे आपल्याला छान वाटलेलं आहे. पण मी एका पुस्तकामध्ये असं वाचलं आहे की कृतज्ञता ही सकाळी उठल्यानंतर दिवसाच्या सुरुवातीला व्यक्त करायची, जेणेकरून दिवसाच्या सुरुवातीलाच आपल्याला खूप जास्त एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी मिळते आणि ती आपल्याला दिवसभर पुरते. सो आता मी असा विचार करते इथून पुढे की सकाळी सकाळी कृतज्ञतेची डायरी लिहायची म्हणून. त्यानंतर आणखीन एक प्रश्न मला विचारला गेला आहे की तू डायरीमध्ये काय लिहितेस? आता मी डायरीमध्ये कविता लिहिते, लेख लिहिते, मला लहान लहान अनुभव येतात त्या अनुभवांबद्दल लिहिते, तो अनुभव लिहिते, प्रवास वर्णनं लिहिते, जे काही कॉन्टेंट मला व्हिडिओसाठी बनवायचं आहे ते मी लिहिते. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आज दिवसभरात मला काय काय कामं करायची आहेत हे सुद्धा सरळ सरळ लिहून काढते. आज मला कमेंट्सला रिप्लाय द्यायचा आहे, हा हा व्हिडिओ एडिट करायचा आहे, हा व्हिडिओ शूट करायचा आहे, भाजी आणायची आहे. अगदी लहानातली लहान गोष्ट मी लिहिते जेणेकरून त्या गोष्टी माझ्या डोक्यात राहत नाहीत. एकदा का आपण त्या वहीवरती उतरवल्या की आपल्या डोक्यातून त्या क्लिअर होतात आणि आपलं डोकं शांत राहतं, आपण ओव्हर थिंकिंग करत नाही, असा माझा एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे लहानातलं लहान कामसुद्धा मी वहीमध्ये लिहून काढते. एक प्रश्न मला असा विचारला गेला होता, एका व्हिडिओच्या खाली एक कमेंट आली होती की खरंच का या सगळ्या गोष्टी इग्नोर करता येतात? तर हो, करता येतात. यासाठी खूप वेळ द्यावा लागतो. मी माझ्या आयुष्यातली 2 ते 3 वर्ष दिलेली आहेत हे शिकण्यासाठी की आपल्या मनाविरुद्ध एखादी व्यक्ती काहीतरी बोलत असेल, काहीतरी वागत असेल तर ते इग्नोर करायचं. ह्यासाठी मी खूप काळ दिलेला आहे आणि आणखीनही मी पूर्णपणे इग्नोर करू शकत नाही आहे, पण 70% तरी मी बऱ्याच गोष्टी इग्नोर करायला शिकलेली आहे. आणि मला असं वाटतं की आपण स्वतःचा व्याप वाढवला, स्वतःकडे लक्ष द्यायला लागलो की आपोआपच आपण लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करायला लागतो, ते आपण शिकून जातो. व्लॉग्समध्ये आणि रिअल लाईफमध्ये काही वेगळेपणा आहे का असं मला विचारलं गेलं होतं. तर अर्थातच नाही, कारण जे मी शिकतीये, जे मी अनुभवलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. जोपर्यंत मी एखादी गोष्ट शिकत नाही, एक्सपिरियन्स घेत नाही, तोपर्यंत त्यावरती मी व्हिडिओ करूच शकत नाही. कारण इतकं मी भरभरून बोलतीये म्हणजे त्यातून मी ते शिकलेलं आहे, त्या चुका मी केलेल्या आहेत आणि त्या चुका इतरांकडून होऊ नयेत असं मला वाटतं, म्हणून मी व्हिडिओतून तुमच्यासोबत बोलत असते. क्रिस्टल हिलिंगबद्दल मला बऱ्याच जणांनी विचारलं आहे, तर ही एक खूप प्रोफेशनल गोष्ट आहे, ही आपण घरी करू शकत नाही. आपल्याला डॉक्टरांची भेट घ्यावी लागेल, आपला प्रॉब्लेम त्यांना सांगावा लागेल आणि मग त्यावरती आपल्याला ते हिलिंग देतात.
आता याचे बरेच फायदे होतात. आपण एखाद्या दुःखामध्ये असू, आपण हील झालेलो नसू, कुठेतरी भूतकाळामध्ये आपण अडकून पडलेलो असू, तर त्यातून आपण बाहेर पडतो. आयुष्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपले काय गोल्स आहेत, यावरती आपण जास्त चांगल्या पद्धतीने विचार करू लागतो. असे बरेच फायदे हिलिंगमधून आपल्याला मिळतात. खूप जास्त एनर्जी आपल्याला मिळते. नकारात्मक ऊर्जेला आपण आपल्यामधून रोजच्या रोज बाहेर काढून सकारात्मक ऊर्जा आपण क्रिस्टल्समधून घेऊ शकतो. हा सगळ्यात मोठा फायदा आहे क्रिस्टल हिलिंगचा, जो मी रोज अनुभवते आहे. आणखीन एक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुझ्या यूट्यूब जर्नीबद्दल सांग, तुला किती पेमेंट मिळते ते सांग. यावरती मी एक सविस्तर व्हिडिओ बनवेन. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.
अशाच आणखी एका विषयासोबत, व्हिडिओसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.